जय भीम, जय शिवराय. कर दिखाओ कुछ ऐसा कि दुनिया करना चाहे आपके जैसा. भारत माता अर्बनचे संस्थापक, सरव्यवस्थापक, सचिव यांच्या मुलाचा युवराज जाधव याचा सातवा वाढदिवस नानासाहेब जाधव यांनी भोकर येथील संत तुकाराम महाराज वृद्धाश्रम या आश्रमामध्ये आज साजरा केला. संत तुकाराम महाराज वृद्धाश्रमाचे संस्थापक प्रशांत डोंगरदिवे हे खूप चांगल्या प्रकारे या आश्रमाला सांभाळतात, त्यांची काळजी घेतात.
ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित मानवसेवा प्रकल्पांतर्गत तुकाराम आश्रम वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी आज बुलढाणा येथून दोन जाधव परिवार आणि कासारे परिवाराच्या वतीनं आज त्यांच्या चिमुकल्यांचा वाढदिवस या ठिकाणी निराधार वृद्धांच्या सोबत या ठिकाणी साजरा होत आहे. या निराधार वृद्धांचा आशीर्वाद त्यांना लाभण्यासाठी आणि आपल्या हातून एक निराधारांना आधार देण्यासाठी दोन्ही परिवाराच्या वतीनं आज आपल्या चिमुकल्यांच्या वाढदिवसानिमित्त एक महिना पुरेल असा किराणा त्यांनी या ठिकाणी भेट दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनस्वी आभार आणि त्यांचा धन्यवाद. आजच्या या वाढदिवसामध्ये युवराज नानासाहेब जाधव यांचा आज वाढदिवस, मिताली स्वप्नील कासारे या दिदीचा आज वाढदिवस आणि दोघांचा वाढदिवस आज निराधार वृद्धांच्या सोबत साजरा होत आहे. हे फार आनंदाची गोष्ट आणि एक समाजामध्ये आदर्श निर्माण करण्यासारखी गोष्ट या ठिकाणी त्यांनी दोन्ही परिवाराने या ठिकाणी केलेली आहे. यासोबतच या दोन्ही मुलांच्या हातून उद्या समाजाची नव्हे तर संपूर्ण देशाची सेवा त्यांच्या हातून घडावी यासाठी त्यांना आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. आणि उच्च शिक्षण घेऊन त्यांनी समाजाचं आणि पूर्ण देशाचं नाव लौकिक करावं यासाठी आपण तथागत भगवान गौतम बुद्धांना त्रिशरण पंचशीलच्या माध्यमातून याचना करू आणि याचनेनंतर केक कापून त्याचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करू. सर्वजण सामूहिकरित्या.
वाढदिवसाला आवर्जून हजर असलेले भारत माता अर्बनचे अध्यक्ष माननीय विजय वानखेडे सर, कोषाध्यक्ष माननीय कैलास इंगळे सर आणि त्यांचा परिवार व लुंबिनी बुद्धविहाराचे सचिव माननीय सुरेश घेवंदे सर, लुंबिनी बुद्धविहाराचे कोषाध्यक्ष माननीय शंकर गवई सर यांनी सर्वांनी हजर राहून युवराज याला खूप खूप आशीर्वाद दिला आणि सर्व वृद्धांनी त्याला ओवाळून बुद्धाची याचना करून त्यांना आशीर्वाद दिला. जय भीम, जय शिवराय.